हाय फ्रेंड, माझं नाव सुगंध आहे. माझं वय पंचेचाळीस वर्ष झालं होतं. माझ्या लग्नाला पंचवीस वर्षे होऊन गेली होती, पण तरीही या वयात मी खूप सुंदर दिसत होती. माझा नवरा थकलेला दिसत होता. या वयात तो माझी ती गरज पूर्ण करण्यासाठी टाळाटाळ करायचा, पण मला त्याच्याशिवाय झोपच लागत नव्हती. या वयातही मला ते सुख हवं होतं. माझ्या शरीराला तशी सवयच लागली होती. त्यामुळे माझ्या नवऱ्याचा मूड नसतानाही मी त्याला त्या कामासाठी तयार करायचे. माझा नवरा वसंत ऑफिसच्या कामाने दिवसभर थकायचा. शिवाय घरी आला तरी तो ऑफिसच्या कामामध्येच व्यस्त असायचा. पण मी त्याला तो पसारा लवकर आवरायला सांगायचे. त्याचा चांगला मूड तयार व्हावा म्हणून मी त्याला लवकरच जेवू घालायचे आणि त्याचे हातपाय चेपून द्यायचे. यामुळे त्याला थोडं बरं वाटायचं. आमची दोन्ही मुलं शिक्षणासाठी पुण्याला राहत होती. यामुळे घरात आम्ही दोघेच होतो. माझा नवरा मला सारखं म्हणायचा, आता या वयात थोडी विश्रांती घेतलेली बरी. पण मी म्हणायचे, इथून पुढे तर खरं आपलं आयुष्य सुरू झालं आहे. या वयाच्या या वयाच्या आपण एकमेकांना समजून घेतलं पाहिजे. या वयामध्येच आपण एकमेकांना समजून घेतलं पाहिजे. एकमेकांच्या गरजा पूर्ण केल्या पाहिजेत, तरच आपण पुढलं आयुष्य सुखाने आणि समाधानाने जगू. पण माझ्या या बोलण्याचा कधीकधी वसंतला थोडा राग यायचा. त्याला वाटायचं आपण खूप दमून आलो आहोत, त्यामुळे बायकोने आपल्याला शांत झोपू द्यावं. पण मला मात्र वाटायचं पण मला मात्र वाटायचं त्यानं बराच वेळ आपल्याबरोबर घालवावा. केवळ शारीरिक गरज पूर्ण होऊन चालत नाही, तर त्यासाठी मनही तेवढं समाधानी असावं लागतं. या दोन्हीचा संगम जेव्हा घडून येतो तेव्हा आयुष्यातली खरी मजा कळते. माझी या वयातील ती गरज त्याला समजल्यामुळे तोही त्या कामासाठी चांगला तयार होत असे. त्याचा तसा मूड तयार केला होता. आमच्या दोन्ही मुलाच्या करिअरची काळजी आम्हा दोघांनाही होतीच, पण त्यांच्या बुद्धीप्रमाणे त्यांना आम्ही शिक्षणासाठी पाठवलं होतं. आम्ही खूप श्रीमंत होतो असं नाही. आपली मुलं शिकून धोरणाला लागावी एवढीच आमची अपेक्षा होती. शिवाय बराच वेळा माझ्या मैत्रिणीही मला भेटण्यासाठी येत असत. त्यामुळे माझा या वयातील फिटनेस पाहून त्यांनाही आश्चर्य वाटायचं. तेव्हा मी या गोष्टीचं गुपित त्यांना हळूच कानामध्ये सांगायचे. तेव्हा त्या मला म्हणायच्या, आमचं तर केव्हाच बंद झालं आहे, कारण मुलं मोठी झाली आहेत, घरात सुना आल्यात, मुली लग्न होऊन सासरी गेल्यात, नातवंड झाली. यामुळे त्या गोष्टीचा विचार आमच्या मनात येतच नाही आणि आता आला तरी इच्छा होतच नाही. त्यांच्या अशा बोलण्यावर मी त्यांना खूप समजावून सांगायचे आणि त्यांना म्हणायचे, अगं या वयातील ते समाधान म्हणजे एक प्रकारचे अमृतच आहे.